अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त Shree swami Samarth. स्वामी भक्तांनो, या उपायाने नक्कीच तुम्हाला पैशाची कमतरता कधीही भासणार नाही. व्यवसायात अडथळे येत असतील तर ते मार्ग मोकळे होतील. व्यवसाय सुरळीत चालेल. घरात तंटा चालू असतील तर त्याही सुधारतील. नंबर 1, पैशाची कधीही कमतरता भासणार नाही तर अश्वत्थाची म्हणजे पिंपळाची नित्यपूजा करून त्याला पाणी घालावे व दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा हा मंत्र म्हणून 108 वेळा प्रदक्षिणा घालाव्यात व सूर्यास्तानंतर तेथे साजूक तुपाचे निरांजन लावून ठेवावे. तुमच्या मस्तकावर लक्ष्मीचा सदैव वरदहस्त राहील. नंबर 2, कुलदैवताचे वर्षातून एकदा दर्शन, अभिषेक व पूजा टाळाटाळ न करता करावी. तुमच्याकडे पैशाचा ओघ सतत वाहत राहील. नंबर 3, गुरुपुष्यामृत योगावर सराफाकडून किमान 1 मिलीग्रॅम तरी सोने न विसरता प्रसंगी पोटाला चिमटे घेऊन विकत आणावे. गुरुपुष्यामृत केव्हा आहे हे पंचांगात किंवा कॅलेंडरमध्ये दिलेले असते. तो दिवस माहीत करून घ्यावा व लक्षात ठेवावा. पुरेसे सोने जमा झाले की पत्नीला एखादा दागिना करावा. सोने गुरुपुष्यामृत योगावर खरेदी करण्याचे कारण असे की ते विकण्याची कधीही वेळ येणार नाही. नंबर 4, लक्ष्मीची साधना, पूजा, प्रार्थना करताना साधकाचे तोंड पूर्वेकडे अथवा उत्तरेकडे असावे. नंबर 5, कोणत्याही महत्त्वाच्या कामासाठी घराबाहेर पडताना चमचाभर गोड दही खाणे अत्यंत शुभ व लाभदायक मानले जाते. नंबर 6, स्नान करून भोजन करावे. जेवण केलेल्या ताटात हात धुवू नये. मांडीवर वा हातात ताट घेऊन जेवू नये. दक्षिणेकडे तोंड करून जेवू नये. नंबर 7, सतत पवित्र गोष्टींचे ध्यान करावे. चुकूनही अपशब्द बोलू नये. शक्य असेल तर रोज 1 तास मौन पाळावे. नंबर 8, एक लांबलचक मोरपीस विकत आणून ते घराच्या दक्षिणेकडील भिंतीवर सेलोटेपने चिटकवून ठेवावे. रोज सायंकाळी त्याला उदबत्ती ओवाळावी. हा तोडगा ज्यांचे येणे अडकून पडले आहे त्यांनी आवश्यक करून पाहण्यासारखा आहे. 3-4 महिन्यात येणे असलेली रक्कम हटकून परत मिळते.
नंबर 9. व्यापार मंदावत चालला असेल, व्यापार बंद पडला असेल किंवा भांडवल असूनही व्यापार होत नसेल तर अशावेळी व्यापारामध्ये यश येण्यासाठी पुढील प्रभावी तोडगा आवश्यक करावा. दररोज सकाळी देवासमोर बसून विष्णू सहस्त्रार्जुनाचा जप करावा. तसेच तुळशी काष्ठाची पाने घेऊन ओम नमो विष्णवे नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. या तोडग्यामुळे लक्ष्मी प्रसन्न होऊन व्यापारामध्ये यश येते. नंबर 9. रोज गरम तव्यावर पोळी भाकरी भाजण्यापूर्वी दूध शिंपडावे. यामुळे घरातील आजारपण कमी होते. नंबर 10. मुख्य दाराच्या पडद्याच्या खाली काही घुंगरू बांधावेत. घरात प्रसन्नतेचे वातावरण राहील. नंबर 11. जास्तीत जास्त अन्नदानाच्या योगे अनेक दोष नष्ट होतात. नंबर 12. जेव्हा बँकेत पैसे जमा करण्यासाठी जात असाल तेव्हा रस्त्याने ओठ न हलवता मनातल्या मनात श्री श्री मंत्राचा जप आवश्यक करत जावा. यामुळे आर्थिक स्थितीत आश्चर्यकारक रूपात वृद्धी होईल. वारंवार धन जमा करण्याची संधी येईल. नंबर 12. धनदायी नक्षत्र मृग, पुष्य, मघा, मूळ ह्या नक्षत्रात तुमची कामे तुम्ही सुरू करू शकता. खूप फायदा होतो. नंबर 13. लक्ष्मी प्राप्तीच्या इच्छुकांनी अन्न व दूध झाकून ठेवावे. नंबर 14. गुरुपुष्य किंवा रविपुष्य नक्षत्राला कार्यसिद्धी यंत्र, श्रीयंत्र व कुबेर यंत्राची एकाच वेळी वा एकत्र घरात किंवा व्यवसायाच्या ठिकाणी विधिवत स्थापना करावी. नंबर 15. घरातील नवनवीन केरसुनी आणल्यावर तिला हळद कुंकू लावून पूजा करून वापरावी. तिला पाय लावू नये व ती सहज दिसेल अशा ठिकाणी ठेवू नये. दिवे लागल्यावर झाडू मारू नये. नंबर 16. घराच्या मुख्य दरवाजावर नेहमी फडक्याने पुसून स्वच्छ ठेवावा. असेच संध्याकाळी तिन्ही सांजेला मुख्य दरवाजा थोडा वेळ उघडा ठेवावा. त्यावेळेस धूप दाखवावा. स्वामी भक्तांनो, हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघून घ्या.